लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल गुरुवारी 23 मे रोजी सकाळपासून ढगाळ हवामान असल्यामुळे काहीसा पारा उतरून 41.2 अंशावर स्थिरावला. बुधवारच्या तुलनेत गुरुवारी तापमानात काहीशी घट जरी झाली असली तरी उष्णतेच्या लाटेमुळे नाशिककरांच्या अंगाची लाहीलाही होतीये. मार्चपासून चढत्या तापमानानं मेच्या उत्तरार्धात ही पातळी गाठली. एप्रिल महिन्यात तापमानानं 40 अंशाचा टप्पा गाठलेला होता. काही दिवसांपूर्वी वळवाचा पाऊस झाल्यानंतर तापमान काहीसे कमी झाल्याचं जाणवत होतं, परंतु आकाश निरभ्र झाले आणि पारा पुन्हा उंचावू लागला. पावसानंतर तापमानातील हे बदल तापदायक ठरत आहेत. गेल्या 3 दिवसापासून शहरात उष्णतेची लाट असून प्रचंड उकाड्यानं नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. सकाळपासूनच उन्हाचे चटके जाणवत असून सायंकाळी उशिरापर्यंत उन्हाच्या झळा लागत आहेत, तर रात्री देखील घामाच्या धारा लागत आहेत. कडाक्याचे ऊन आणि प्रचंड उकाडा असल्यानं दुपारी घराबाहेर पडणं देखील मुश्किल झालंय. पंखे, कूलरचा दिवसरात्र वापर करून देखील जीव कासावीस होतो आहे. त्यातच वीज पुरवठा खंडित झाल्यास घरात बसणं नकोसं होत आहे. थंड पेय, पाणी, आईस्क्रीम, रसवंती, शीतपेयांची दुकाने, लिंबू पाणी, बर्फाचा गोळा अशा पदार्थांना मागणी वाढली आहे. रणरणत्या उन्हाचे चटके सहन करणारे नाशिककर गेल्या 3 दिवसापासून उष्णतेच्या लाटेचाही सामना करतायत. त्यामुळे थंड हवेसाठी ओळखली जाणारी नाशिक नगरी आता चांगलीच तप्त होऊ लागली आहे. मंगळवारी हंगामातील सर्वोच्च 41.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाल्यानंतर बुधवारी त्यात आणखीन वाढ होऊन पारा 42 अंशाच्या उच्चांकावर पोहोचला. 5 वर्षापूर्वी म्हणजेच 28 एप्रिल 2019 रोजी नाशिकचे तापमान 42.8 अंशावर पोहोचले होते, अशी माहिती हवामानशास्त्र विभागाकडून देण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.